पराक्रमी, बुद्धिनिष्ठ.
कराड शहरातील शंभूतीर्थ चौक, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याचे काम सुरू असलेला पवित्र आणि ऐतिहासिक परिसर आणि त्याच ठिकाणी मार्केट यार्ड गेट नंबर 1 समोर अवैध देशी दारू विक्रीचा धंदा जोमात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. या माहितीची दखल घेत कराड शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तात्काळ धडक कारवाई करत छापा टाकला. या कारवाईत अवैध दारू विक्रीचा व्यवसाय पूर्णपणे बंद पाडण्यात आला असून मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हाकेच्या अंतरावर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे कार्यालय असतानाही या अवैध व्यवसायावर कोणतीही कारवाई होत नसल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती. मात्र पोलिसांच्या या ठोस आणि जलद कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. स्थानिकांच्या प्रतिक्रिया सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. उत्पादन शुल्क विभाग कोमात, पण पोलीस प्रशासन जोमात. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या सानिध्यात चालणारा हा बेकायदेशीर प्रकार अखेर पोलिसांच्या कारवाईमुळे थांबला आहे. कायद्याचा धाक आणि प्रशासनाची तत्परता याचे हे ठळक उदाहरण मानले जात आहे. पुढे या प्रकरणात आणखी कोणावर कारवाई होणार का? उत्पादन शुल्क विभाग काय भूमिका घेणार? या सर्व घडामोडीवर आमचे लक्ष कायम राहील.